शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत न जाता उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिलेल्या rajan vichare यांना ठाकरेंनी ठाण्यातून पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या होम ग्राउंडवर rajan vichare आता शिंदेंच्या उमेदवाराला लढत देणार आहेत. महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नसला तरी rajan vichare यांनी मात्र प्रचाराला सुरुवात केली आहे. rajan vichare यांनी सोमवारी प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी अर्ज भरताना rajan vichare यांनी त्यांच्या संपत्तीचं विवरणपत्र दिलंय. त्यानुसार rajan vichare यांच्याकडे जवळपास 26 कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं दिसून येत आहे. rajan vichare यांची संपत्ती किती आहे ते पहा. विचारे यांची एकूण संपत्ती 25,82,97,000 इतकी आहे. त्यांच्याकडे रोख रक्कम 1,20,000 एवढी असून त्यांच्या पत्नीकडे रोख रक्कम 60,000 एवढी आहे. जंगम मालमत्ता 1,32,55,125 इतकी असून पत्नीकडे जंगम मालमत्ता 2,40,32,502 इतकी आहे. स्थावर मालमत्ता 5,64,45,503 एवढी तर पत्नीकडे स्थावर मालमत्ता 74,56,420 एवढी असून त्यांच्यावर 3,24,78,888 एवढं कर्ज आहे. त्यांच्या पत्नीवर एकूण कर्ज 94,20,232 इतकं असून विचारेंना वारसा हक्काने मिळालेली संपत्ती 16,94,631 इतकी आहे. rajan vichare यांच्यावर 6 फौजदारी गुन्हे असून त्यांचं शिक्षण FYJC पर्यंत झालंय. rajan vichare यांच्याकडे हुंदाई वेर्ना, पत्नी nandini vichare यांच्या नावे इनोव्हा क्रिएटा, महिंद्रा स्कॉर्पिओ एवढ्या गाड्या आहेत. तसेच रत्नागिरी येथील पोमेंडी आणि अलिबाग येथील अक्षी येथे शेतजमीन आहे. ठाण्यातील चरई भागातील रोजवूड दिघे चौकातील दुकान, मीरा भाईंदर येथील गौरव गार्डन येथे 2 दुकान, पत्नी नंदिनी विचारेंच्या नावे जांभळी नाका येथे आत्माराम टॉवरमध्ये दुकान, चेंदणी येथील ठाकूर निवासमध्ये दुकान एवढी संपत्ती विचारे यांची आहे. गेल्या 5 वर्षामध्ये rajan vichare यांच्या संपत्तीमध्ये जवळपास 11 कोटींची वाढ झाल्याचं दिसून येत आहे. ठाणे लोकसभेचे चित्र पाहता सर्वच आमदार हे महायुतीकडे आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचे खासदार rajan vichare यांना निवडणुकीत विजयी होण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. ही निवडणूक राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच rajan vichare यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. त्यामुळे rajan vichare हॅट्रिक मारतील की महायुतीचा विजय होईल हे पाहावं लागेल. रणजित इंगळे, Lokmat.com, Thane.